अर्पिता, लय दिवसांनी आलो का ग मळ्यात आपण? हा,
किती दिवस झाले?
किती दिवस झाले? सहा एक महिने तरी झाले असं.
मकर संक्रांतीला आलो होतो, दोन महिने झाले.
हा, दोन महिने झाले का?
मग तवा गहू विती एवढा होता पाय ना, गहू केवढा झालाय, वांबे आले आता.
हा ना, मम्मी आले त्याला आणि किती हिरवागार झालंय
हा मग पाणी तसं व्यवस्थित देऊ राहिले ना बाबा.
का?
हा
ते गावाचं रोप किती दिवसाचं राहत?
रोप नाही राहत ते, गहू फोकी ते आहे. चार महिन्यात गहू निघतो, पुढच्या महिन्यात निघाला आता गहू.
हा का?
हा हा मग घर पाय कसं पडायवं झालंय.
चार महिने लागत यायला? हा ना, लय गावाला आलंय घरावर पण.
हा ना. हा शंभू पाय.
शंभो, बरं आहे का भाऊ? काय खातो चारा पाणी का?
हा
आरो आला तो कुठे आरो?
पोरामध्ये गेला असेल खेळायला. हे काय रे पाय ना किती आले.
हो, हा कल कलमी आंबा आहे बरं का हा.
हा पाय ना किती बार आलाय यावेळेस, पाय ना फुल बार आलाय ना.
हा मग किती भारी आलंय कायऱ्या.
हे बाई तुती बा का, हे बाई लाल दिसता का अर्पिता?
हा
हे बाई तुती आम्ही लहानपणी खायचो बा का, हे तुतीचं झाड आहे.
हे का?
हा हा हे तुतीचं झाड आहे.
हे लय आले हो त्याला.
हम्म, लाल आहे अजून, काळे असले का मग ते चांगले लागत आहे.
तोडू का?
नको आता
एक दोन आहे हो काळे
वरती ते आपण थोड्या वेळाने तोडू आता. हां नको नको.
आंबे यंदा चांगले बर का.
हा यावेळेस ना नाही, पण मागच्या वेळेस आपण लय लोणचं केलं होतं, यावेळेस नाही करायचं बरं का.
नाही नाही करायचं.
गोड लोणचं करायचंय. ते आंबट लोणचं नाही संपलं, गोड लोणचं लगेच संपलं होतं.
गुळ आंबा करू फक्त आपण.
हा, ते गोड लोणचं करायचे. गुळ आंबा पण करायचा आहे आणि गो गोड लोणचं पण करायचे. गुळ आंबा वेगळा राहतो किसून करीत आहे आणि गोड लोण गोड लोणचं आहे ना खापा करून करीत आहे.
हा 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 हा
का हो? इथं आळूचे पानं लावेल होते, ते केळीचं झाड ते लयच खराब झाले. केळी येऊन गेली वाटतं त्याला.
आळूचे पान. हा माहिती का कच्चे आहे पाय ना, दोन केळं आहे त्याला,
हा ना,
चार आहे का? का आळूचे पानं.
आळूचे पानं लय एवढे एवढे मोठे असते ते घेऊन गेले असते घरी, वड्या करून खाऊ घातल्या असत्या.
हा नको नको, मला नाही आवडत ते, मला नाही आवडती.
हा
आणि मम्मी हे गव्हाचे काय आहे?
हम्म गवत आहे ती.
हा ते गबाळे.
हे बाय आरवून पोरं इकडे खेळू राहिले पाय, त्यांना काय आणलं का ना खायला काही?
अहो आणलं ना त्यांना भत्ता बित्ता आणले ना,
मा काय लक्षात नव्हतं राहिलं, बरं झालं तुझ्या लक्षात राहिलं ते.
चॉकलेटचे पाकिट आणले, दोन भत्ते आणले. हे मळ्यातल्या पोरांना ना आपण आलो का आनंद होतो.
हा मग मग ते आपले वाट पाहत राहते.
म्हटलं त्यांना खायला घेऊन चालाव. हा तर ते काय म्हणतो, काकी रोज येत जा म्हणे मळ्यात.
<laughs>
आता त्याला काय सांगू, काकीला घरी किती काम राहते.
हा पाय ना बैल मस्त चारा खाऊ राहिले.
बैल नाही गाय आहे, ही ढवळी गाई आहे, ती काळी गाई आहे.
हा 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 हे बाई पोरं गोट्या खेळू राहिले पाय इकडं.
ये इकडे ये.
अरे अय अरे कधी आला तू इकडं?
अर्पिता,
मगाशी चालू आहे.
पाय कसे गोट्या खेळू राहिले इथं.
हल्ले यांचं वाटा वाटा खेळायचं का?
सुट्टी का रे आज तुम्हाला? सकाळची शाळा राहते ना आता उन्हाळ्याची.
एप्रिल पर्यंत आहे ना रोज सकाळची शाळा राहणार आहे आता.
अहो ऊनच एवढं खतरनाक आहे, नऊ वाजताच घराच्या बाहेर निघत नाही आता.
नाही तर काय हो,
बरं झालं सकाळची शाळा ठेवली म्हणजे अकरा वाजता पोरं घरी राहते.
काय ते शाळेतच बरे पडत आहे मला, घरी असून काय उपयोग नाही त्यांचा.
हा ना, त्यांना झोपा
याच उन्हात आणत हिंडा त्या आजारी होत्या मग.
त्यांना झोपा बी नाही येते आहे ना.
नाही ती आणि माझं झोप ओढून ठेवी त्या. माणूस म्हणतो आता का एवढ्या टायमात मला पापड्या बिपड्या होत्या माहिती करून. आता हे सकाळ सकाळी शाळेत जात्या, दहा वाजताच घरी येत्या, पापड्याला हात लागणार कालाच हात लागणार मामाला.
हा पाय चॅत्या कसा गोट्या खेळू राहिला. चॅत्या तो पप्पाची पॅन्ट घातली का रे? <laughs> तो पप्पाची पॅन्ट घालायला दिसत नाही मला.
<laughs> त्याच्यावाली आहे, त्यांनी घेले खरंच आहे तू पप्पाची पॅन्ट घे त्याला येईन का?
हम्म हम्म. ए बाय तुला खाऊ आणलाय पा पोरांना सगळ्यांना तुम्हाला. तिथं बस एका जागी
चला रे पोरांना इकडे खाऊ खायला.
बसा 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 सगळ्यांनी खाऊ खायला बसा.
चादर झटक नाही का?
आरव चादर झटक रे, माती काढ इकडे,
गोटे इकडे ठेवा रे.
नीट टाका व्यवस्थित, बसता येईल असं बसा. धर आरव व्यवस्थित धर, तिथंच बस. गुडे एवढा नाही झटकायची गरज
उन्हाळ्यामध्ये ना जनावराला खायलाच काय राहत नाही.
नाही तरी आपलं इकडं चांगलं हिरवगार आहे. सिन्नर तालुक्यामध्ये लय अवघड आहे.
हा ना,
बसा रे इकडं, पाट नका दाखवू माझ्याकडं.
कोणा कोणाला खायचं रे भत्ता? कोणा कोणाला भत्ता खायचा आहे? चला काढा दोन दोन रुपये.
मी तुला आम्हाला भत्ता द्यायचा आहे का नाही? नाही तर आम्हाला गोट्या खेळायला.
वेळ होतोय का?
हा
तसं पण तू किती खेळ करायला चालाय ना,
देते की नाही?
इथे खेळायला चालाय तू, आहे का नाही? तुला लई टाइमपास वाटत सगळ्या गोष्टी. बरं आहे.
हा बरं नको नको त्यांचा टाइमपास करू. खोल चल बत्ता पाय त्या पिशवी ते पाय आणलाय ना तू?
अहो भत्ता आहे पण त्याच्या संग कांदा लागल ना.
अरे यार आता इथं कांदा नाही.
चल तू इकडं कांदा आहे का? जाऊन घेऊन येतो का?
मानतो मी जातो, मी जातो,
दो हा दोन कांदे आणा फक्त, जास्त नका आणू.
दोनच आणा बरं का, जास्त नका आणू.
मध्ये जाय अरे थोडा मध्ये जाय,
मी जावं लागेल, मला जावं लागेल.
दोनच आणा. भत्ता आणला आणि कांदा कस काय विसरले तू? मिरची आणले ना?
ए मिरच्या पहिले आणल्या आठवणीनी, पण कांदा विसरले हो.
हा
पाण्याची बॉटल कोणी टाकते गाड्या याच्यात? पाणी सांडलं ना सगळं.
खरंच का?
मग हा सगळं पाणी पाणी झालं, काय अक्कल आहे का नाही? तरी म्हणले या मिरच्यामध्ये पाणी कसं काय गेलं? आता मिरच्या पांचट लागते ना.
हरव चाल बस आहे बस सर रे दादे.
अय तुला कांदा आणायला लावला होता, हे काय आणले?
कांदा
<laughs>
बरं बरं एवढं का आला? बस तिकडे बस, ज्याच्या ज्याच्या त्याच्या जागेवर बसा.
हे बाय तो सगळ्यात मागून गेला ना, त्यांनी चांगला कांदा आणले.
इकडे
त्या बाय
बस रे दादा, बस तिथं बस.
म्हणजे माझा नाही, माझा नाही का?
या बाई, याला म्हणताय कांदा. हा तुझा आहे एक.
आणि माझा हा मग घरी लावितो मग कांद्याच्या बागमध्ये.
डोंगर तिकडे सर.
मी काय म्हणते आता चाकू कोणा काही
फोड हाताने
दे, मी देतो, मी फोडितो, मी फोडितो.
फोडा बरं.
आ फोडू नका, ते फोडायचं नाही.
पप्पा तुमची पद्धत
हा
पोरे लय भुकेलेले वाटत आहे हो.
हा मग
आता पा अन काय हो
मी कांदे कापाय घेऊन आलो.
अय, पेपर आणला होता का ग दीदी?
टाकला.
काय माहित नाही.
या
पिशवी होती ना.
पिशवी वल्ली केली ना.
या निघतच नाही रे.
अरे आय हा पार त्याचा बुगा करून राहिलाय.
कोण?
अरे
आरो
आ अरे कांदा खायचा आम्हाला, त्याचा कचुंबर नाही खायचंय.
वा ए त्या बत्तीच्या पिशवीत घे ना, हे मोठ्या पिशवीत त्याच्यातच एक फोड ना असा.
ती पिशवी वल्ली झाली.
अहो
हा त्याच्या ती निळी कोणती तिकडं?
पाणी गेलं ना त्याचं. हा इकडे आहे बा चॉकलेट आहे.
हा
ही कांद्याची पात आपण घरी खाऊ.
हा भाजी करून खावा. जाताना कांद्याची भाजी घे बरं का, आपल्याला घरी खायची.
नको नको, मला नाही आवडत कांद्याची भाजी.
आम्हाला लय आवडते बाजरीची भाकर, कांद्याची भाजी.
नुसता कांदा असला तरी चालत.
तुम्हाला काय खायचं प्यायचं काय माहीतच नाही.
अरे जाऊ दे, फोडलं होतं ना. बरं चाल, फोड चाल बत्ता आणता बस आता चल.
एवढी ताकद आहे का जावले?
दर इकडं ताकद दाखवतो
तू नको काय उद्योग करू फक्त तिथं बस, का जागे बस त्या त्या बस खाली.
ओ येडी ते डायरेक्ट कोयते घेऊन आलाय.
हो हा काय घेऊन आलाय पहा ना.
गळा घेऊन आला, बस खाली बस त्या त्या.
हा ये एखाद्याचं काम तर मग असं येतो.
हा मग तो बाजूला ठेव आता.
धरा ना कांदा.
सर
वाडे फेकून देऊ का आता कांदा? देऊ का फेकून आता कांदा?
आता लाग रे दादा, इकडे तो हाताने काप नीट व्यवस्थित.
अगदी मला
हा
ओ मला पाहिजे ने.
दीदीला वेळच पकडता येत नाही तर कापून काय तू कापू दे
काय
पुढच्या वेळेस आलो का आपण मळ्यामध्ये मॅगी घेऊन येऊ, इथं चुलीवर मॅगी बनव बरं का.
अय आलो नको ना.
बरं का अर्पिता,
मग
हा
पुढच्या वेळेस आपण आलो ना मॅगीचे पाकिट घेऊन येऊ आपण इथं मॅगी बनवू.
अरे पप्पा आपण ना नाशिक करून एकदम भारी चोल घेऊन येऊ बर का.
हा हा
नाही, आम्ही आम्ही करायची चूल बनवू.
हा
काय ती
इट करायची.
विटाची विटाची विटकरीची.
विटकरीची.
हा हम्म
पप्पा मला इथे चोल करता, आपल्या घरी वीट आहे ना आणि सिमेंट आहे ना त्यांच्यामधून
हा पुढच्या वेळेस आलो का आपण मॅगी घेऊन येऊ बरं का.
आणि हे चोल बी घेऊन येऊ.
हा कोण आहे ग दीदी?
कार्तिक
एवढं मोठं झालाय.
काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे त्याचं?
कार्तिक
कार्तिक.
कार्तिक.
तुझा भाऊ आहे ना लहान हा?
काय नाही. हा हा
नाही हा ना,
आधी म्हणतो नाही, नंतर म्हणतो हा.
पड
माग सरक रे आरो, म्हणजे आपण
तू कार्तिक आहे का रे?
माग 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 थोडा
आणि काय रे अय मी गेल्या टायमाला आले होते, मला पाहून का बरं लाजत होता? मला पाहिलं लाज वाटत आहे तुला? नाही ना? मग
भूत होत, भूत भूत.
नाही
हाय बरं आहे ना बिलगा.
अरे मिरच्या खा बा का, मिरच्या पण खा, तिखट नाही गोड आहे.
हो चला चला खायला बिलगा.
कांदा कोणा कोणाला आवडू दे मग घ्या ना.
मला मला.
ज्याला कांदा आवडत त्यानेच खा बरं का.
आहा द्या आपण को भी दे ना.
तू एवढे कांदे आणले,
ओय सगळे खा खातो कर तू.
त्याने चौथा कांदा घेतलाय.
काय ते येतो नावाचा.
दोन कांदे होते ना रे अजून.
हाय हाय आरो द्या ना, बत्त्या बरोबर भारी लागते खायला.
काढू का?
दे इकडं, मी करते मी करते दे.
दे मम्मी कधी.
इळा कुठे ठेवला का तिथे?
तिकडे इळा म्हणता काय याला?
हा इळा म्हणतात त्याला.
कशी वाटली आपली मळ्यातली पार्टी?
मस्त. ए, मला तरी खाऊन तो स्वतःच खाऊ राहिलं का?
का का ए आवडू नको अरे, असं नीट करा व्यवस्थित. बरं आता सगळ्यांनी व्यवस्थित खा. हा चला बाय बाय करा मला सगळ्यांनी.
Bye bye.
Bye.